रक्त रक्तदान करून आंदोलन होतं आणि शांततेच्या मार्गाने होतं. गेल्या आठ दिवसापासून रक्तपेढ्या आमच्या पाठीमागे लागल्या होत्या की आम्हाला रक्तदान, आमचा कॅम्प लावा. आणि काल संध्याकाळच्या पाच वाजेच्या नंतर जवळपास आतापर्यंत आठ रक्तपेढ्या कॅन्सल झाल्या. आमचं जमत नाही, आम-, आम्हाला ते रक्तदान क-, तिथं आमचं नियोजन नाही, रक्तदान करता येत नाही, आमच्याकडे गाडी उपलब्ध नाही, तिथं मंडप लावता येत नाही, असे अनेक कारणं देऊन मला तरी वाटतं की प्रशासन, अ, सरकारने पोलिसांना पुढं करून हे आंदोलन चिघळण्याचं काम अ, सर्व
पण पण रक्त रक्तदान करण्याचे अनेक पर्याय आहेत, अनेक जागा आहेत. ती खाजगी अ, जागेमध्ये रक्तदान प- परवानगी भेटू शकत नाही हे आधीच माहिती.
नाही. आता पा-, हे, अ, खाजगी कसं म्हणता येईल, कारण की या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात आणि पालकमंत्री जर खाजगी जा-, फा-, खाजगी असेल तर हे, हे बोलणं चुकीचं आहे.
त्यांचं घर त्यांचं घर.
नाही, घर आता हे बघा, घरातही पालकमंत्रीच राहणार आहे ना आणि ऑफिसमध्ये गेलेले पालक, पालकमंत्री राहणार आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही फक्त रक्तदान करून इथं सरकारला परत एकदा एक महिना पाठीमागचा एक महिना झाला, आम्ही निळा दुपट्टा घालून भगवा झेंडा हातात घेऊन आपल्या समोरच आपणही होतात शांतप्रिय आंदोलन केलं, अ, केलं आणि आताही एक महिना होऊन कुठल्याच अशा मीटिंगमध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा शब्दही झा-, झाला नाही. मग शेतकरी हिंदू नाही का? शेतकऱ्याने तुम्हाला मतदान केलं नाही का? ह्या अपंग दिव्यांग बांधव हा पंधराशे रुपयात काय करेल? पंधराशे रुपयामध्ये याचं जीवन कसं धकेल? याला जीव नाही का? आज जर मंत्र्याच्या पीएला चाळीस चाळीस हजार रुपये पगार आहे आणि या साध्या या अपंग बांधवांना आम्ही फक्त सहा हजार रुपये महिना मागतोय. आपण शेतकऱ्याला तुम्ही मालाला हमी भाव देऊ शकत नाही ना, तर किमान पेरणी ते कापणी एमआरजीएस मध्ये दाखल करा. अरे जर तुम्ही एमआरजीएस मध्ये दाखल केलं तर आम्ही तुम्हाला कर्ज देऊ, एवढा या.